सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 17वा, ओवी क्रमांक 101 पासून आता सुरुवात करूयात. का वैद्या ते करी सळा, रसू सांडी पाय खोळा, तो रोगिया जेवी जिव्हाळा सवता होय. किंवा वैद्याचा द्वेष करून जो लाथेने काढा लवंडून देतो तो रोगी जसा जीवापासून वेगळा होतो म्हणजे मरतो. नाना पडी कराचे निसळे, काढी आपुलेची डोळे, ते वानवसा आंधळे जैसे ठाके. अथवा जो डोळस मनुष्याचा कंटाळा करतो आणि अशा प्रकारे आपलेच डोळे काढून टाकतो त्या आंधळ्या मनुष्याची जशी त्याच्या माजघरातही गती होते. तैसे तया असुरा होये, जे निंदुनी शास्त्रांची सोये, सैंघ धावताती मोहे आडवी जे का. तशी त्या आसुराची स्थिती होते, कारण शास्त्रात सांगितलेल्या मार्गाची ते निंदा करतात, त्यामुळे ते मोहरूपी अरण्यात सैरावैरा धावतात. कामू करवी ते करीती, क्रोधू मारवी ते मारिती, किंबहुना माते पुरीती दुःखाचा गुंडा. कामाच्या अधीन होऊन त्याच्या अनुरोधाने आचरण करतात. क्रोधाच्या अधीन होऊन तो ज्याचा वध करण्यास लावील त्याचा वध करतात, किंबहुना मला दुःखाच्या दगडात पुरतात. श्लोक 6वा. कर्षयन्तः शरीरस्थं भूतग्राममचेतसः मां चैवान्तःशरीरस्थं तान् विद्ध्यासुरनिश्चयान्. अर्थात अविवेकी शरीरातील इंद्रिय समुदायास आणि शरीरात असलेल्या मलाच कृश करणारे तप करीतात, त्यांना असुर निश्चयाने जाण. आपुला परावा देही दुःख देती जे जे काही, मज आत्मया ते तुलाही होय क्षीणो. ते आपल्या व दुसऱ्यांच्या शरीरास जे जे दुःख देतात त्यामुळे सर्वांच्या अंतर्यामी असणाऱ्या मज आत्म्यालाच क्षीण होतो. पै वाचेचेनिही पालवे, पापिया तया नातळावे, परी पडिले सांगावे तजावया. हे पहा, अशा पाप्यांना वाचेच्या पदरानेही स्पर्श करू नये, त्यांचे नामग्रहणही करू नये, पण त्यांचा त्याग करण्याकरिता त्यांची लक्षणे सांगणे भाग पडले. प्रेत बाहिरे घालिजे का अंत्यजू संभाषणी त्यजिजे, हे असो हाते क्षाळीजे कश्मलाते. प्रेत घराबाहेर काढावे लागते किंवा अंत्यजाबरोबर संभाषण करू नये तरी दोन शब्द बोलून त्याला टाळावे लागते. फार काय, विष्ठाही हातानेच धुवून काढावी लागते. तेथ शुद्धीचिया आशा तो लेपू न मनवे जैसा, तयांते सांडावया तैसा अनुवादू हा. या ठिकाणी फक्त शुद्धीच्या निमित्तानेच त्यांना स्पर्श केल्यामुळे त्या स्पर्शाचा जसा दोष मानता येत नाही, तसा त्या पापी लोकांचा त्याग करण्याकरिता त्यांची लक्षणे सांगितली.
तरी अर्जुना तू तयांते देखसी तै स्मर हो जाते, जे आन प्रायश्चित्त येथे मानेल ना. तर अर्जुना, त्यांना पाहिल्याबरोबर तू माझे स्मरण कर, कारण त्या पापक्षालनाला याशिवाय दुसरे प्रायश्चित्त काही उपयोगी पडणार नाही. म्हणून श्रद्धा जे सात्विकी पुढती तेची पै एकी, जतन करावी निकी सर्वांपरी. म्हणून सात्विक श्रद्धा ही वरचेवर सर्व प्रकारे जतन करावी. तरी धरावा तैसा संगू, जेणे पोखे सात्विक लागू, सत्ववृद्धीचा भागू आहारू घेपे. दुसरे, ज्या योगाने सात्विक श्रद्धा वाढेल त्याचाच संग करावा आणि ज्या अन्नाच्या सेवनाने सात्विक बुद्धी वाढेल तोच आहार सेवन करावा. एरवी तरी पाही स्वभाववृद्धीच्या ठाई, आहारा वाचुनी नाही बळी हेतू. बाकी असे पहा की स्वभाववृद्धी होण्यास आहारा वाचून दुसरे कोणतेही प्रबल साधन नाही. प्रत्यक्ष पाहे पावीरा, जो सावध घे मदिरा, तो होऊनी ठाके माझिरा तियेची क्षणी. वीरा अर्जुना, तू प्रत्यक्ष असे पहा की जो धडधडीत सावध असून मद्याचे सेवन करीतो तो तत्क्षणीच उन्मत्त होऊन जातो. का जो साविया अन्न रसू सेवी, तो व्यापिजे वातश्लेष्म स्वभावी, काय ज्वरू जालिया निववी पयादिक. किंवा जो मनुष्य नेहमी अन्न खातो त्याला स्वभावतःच वात व कफ यांची विकृती असते. ज्वर आला असता तो दुधादिकांपासून कमी होईल काय? ना तरी अमृत जयापरी घेतलिया मरणवारी, का आपुलिया ऐसे करी जैसे विष. अथवा ज्याप्रमाणे अमृताचे सेवन केले असता मरण टळते किंवा विषाचे सेवन केले असता मृत्यू प्राप्त होतो. तेवी जैसा घेपे आहारू, धातू तैसाची होय आकारू, आणि धातू ऐसा अंतरू भावो पोखे. त्याप्रमाणे जसे अन्न भक्षण करावे तसा धातू उत्पन्न होतो आणि धातूप्रमाणे अंतर्भाव उत्पन्न होतो. जैसे भांडी याचेनी तापे, आतुले उदकही तापे, तैसी धातू वशे आटोपे चित्तवृत्ती. जसे भांडे तापल्यावर आतले पाणीही तापते तशी धातूच्या अनुरोधाने चित्तवृत्ती होते. म्हणून सात्विकी रसू सेविजे, तै सत्वाची वाढी पाविजे, राजसा तामसा होईजे एरी रशी. म्हणून सात्विक अन्नाचे सेवन केले असता सात्विक भावच उत्पन्न होतो आणि राजस व तामस या भावांची उत्पत्ती त्यांच्या त्यांच्या रसांपासून होते. तरी सात्विकू कोण आहारू, राजसा तामसा काई आकारू, हे सांगो करी आदरू आकर्णनी. तेव्हा सात्विक आहार कोणता आणि राजस व तामस यांचे आहार कोणते हे मी तुला सांगतो, तर त्याचे आदराने श्रवण कर. श्लोक 7वा. आहारस्त्वपि सर्वस्य त्रिविधो भवति प्रियः, यज्ञस्तपस्तथा.
तथा दानं तेषां भेदमिमं शृणु. अर्थात आणि तसाच सर्वांचा आहारही तीन प्रकारचा प्रिय होतो. यज्ञ, तपश्चर्या त्याचप्रमाणे दान त्रिविध असते. त्यांचा हा भेद ऐक. आणि एक सरे आहारा कैसेनी तिनी मोहरा जालिया तेही वीरा रोकडे दाऊ. अर्जुना, अन्नाचे तीन प्रकार कसे झाले ते स्पष्ट सांगतो. तरी जेवणाराचिया रुची निष्पत्ती किं बोनियांची आणि जेविता तव गुणांची दासी येथ. हे बघ, जेवणाराच्या रुचीप्रमाणे अन्न तयार करावे लागते आणि जेवणारा तर गुणांचा दास आहे. जो जीव कर्ता भोक्ता तो गुणास्तव स्वभावता पावोनिया त्रिविधता चेष्टे त्रिधा. जो जीव कर्ता व भोक्ता आहे तो स्वभावतःच गुणांच्या अनुरोधाने तीन प्रकारच्या चित्तवृत्ती धारण करून वागतो. म्हणोनी त्रिविधु आहारू यज्ञूही त्रिप्रकारू तप दान हन व्यापारू त्रिविधची ते. म्हणून आहार तीन प्रकारचा, यज्ञ, तप व दान ही तीन प्रकारची आणि व्यापारही तीन प्रकारचे आहेत. पै आहार लक्षण पहिले सांगो जे म्हणितले ते ऐक गाभले रूप करू. परंतु प्रथमतः तुला जे आहाराचे लक्षण सांगू म्हटले ते स्पष्ट करून सांगतो, ऐक. श्लोक आठवा. आयुस्सत्त्वबलारोग्य सुखप्रीतिविवर्धनाः रस्या स्निग्धा स्थिरा हृद्या आहाराः सात्विकप्रियाः. अर्थात आयुष्य, मानसबल, शारीरबल, आरोग्य, सुख व प्रीती यांना वाढविणारे रसयुक्त, स्नेहयुक्त, देहांत परिणामरूपाने चिरकाल राहणारे, हृदयाला प्रिय वाटणारे असे आहार सात्विक लोकांना प्रिय असतात. तरी सत्वगुणाकडे जै दैवे भोक्ता पडे तै मधुरी रसी वाढे मेचू तया. तर जेव्हा दैवयोगाने जीव सत्वगुणाचा बनलेला असतो तेव्हा मधुर अन्न खाण्याविषयी त्याला विशेष आवड असते. अंगेची द्रव्ये सुरसे जे अंगेची पदार्थ गोडसे अंगेची स्नेहे बहुवसे सुपक्वे जिये. जे पदार्थ स्वतःच उत्तम रसाने युक्त, जे स्वतः गोड, जे स्वतः अतिस्निग्ध व पक्व झालेले असतात. आकारे नव्हती डगळे स्पर्शे अतिमवाळे जिभे लागी स्नेहाळे स्वादे जिये. जे आकाराने फार मोठे नसतात, हातास मऊ लागतात, जिभेवर ठेविले असता लवकर विरघळतात व स्वादिष्ट असतात. रसे गाढी वरी ढिली द्रवभावी आथिली ठाये ठावो सांडिली अग्नितापे.
जे रसाने पूर्ण असून रस निघण्यास कठीण नसतात, पाणीदार असून विस्तवाच्या आचीने जागोजागी काळे झालेले नसतात. अंगे साने परिणामे थोरू, जैसे गुरुमुखींचे अक्षरू, तैशी अल्पी जिही अपारू तृप्ती राहे. श्रीगुरूंच्या मुखातील अक्षरे जरी गोड असली तरी त्यांचा परिणाम फार चांगला होतो. त्याप्रमाणे जे पदार्थ थोडे खाल्ले असताही त्यापासून अपार तृप्ती होते. आणि मुखी जैसी गोडे तैसी चिही ते आतुले कडे, तिये अन्नी प्रीती वाढे सात्विकांसी. आणि जे खातेवेळेस तोंडास गोड लागते तसे परिणामीही गोड असते, अशा अन्नाविषयी सात्विकाची विशेष प्रीती असते. एवं गुणलक्षण सात्विक भोज्य जाण, आयुष्याचे त्राण नीच नव्हे हे. याप्रमाणे सात्विक मनुष्याला आवडणाऱ्या पदार्थांची गुणलक्षणे होत. अशा पदार्थांचे सेवनापासून आयुष्याचे बल नित्य वाढते. येणे सात्विक रसे जव देही मेहो वरिषे, तव आयुष्य नदी उससे दिहाची दिहा. अशा सात्विक रसरूप मेघांची जो जो देहांवर वृष्टी होते तो तो आयुष्यरूप नदीस दिवसेंदिवस देहात पूर येतो. सत्वाचिये कीर पाळीती कारण हाची सुमती, दिवसाचिये उन्नती भानू जैसा. हे सुबुद्धिमंता, ज्याप्रमाणे दिवसाची उन्नती होण्यास सूर्य कारण आहे, त्याप्रमाणे सत्वाचे रक्षण करण्यास हाच आहार योग्य आहे. आणि शरीरा हन मानसा बळाचा पै कुवासा, हा आहारू तरी दशा कैची रोगा. आणि शरीर व मन यांचे बलाची वृद्धी ह्याच आहारापासून होते. मग त्या ठिकाणी रोगाचा शिरकाव कोठून होणार? हा सात्विकू होय भाग्यू, तैसी भोगावया आरोग्यू, शरीरासी भाग्यू उदयले जाणो. या सात्विक अन्नाचे सेवन केले तरच शरीरास आरोग्य भोगण्यास प्राप्त होते असे समजावे. आणि सुखाचे घेणे देणे निके उवाया ये येणे, हे असो वाढे साजणे आनंदेसी. आणि मग त्याच्या सर्व व्यापारांचा विस्तार सुखमय होतो. फार काय तर त्याची आनंदाबरोबर मैत्री होते. ऐसा सात्विकू आहारू परिणामला थोरू, करी का उपकारू सबाह्यासी. याप्रमाणे या सात्विक आहाराचा परिणाम थोर असून तो शरीराला अंतर्बाह्य सुखकर होतो. आता राजसासी प्रीती जिही रसियाथी, करू तयाही व्यक्ती प्रसंगे गा. आता राजस गुणाच्या मनुष्याची कोणत्या अन्नावर भक्ती असते ते तुला प्रसंगानुसार स्पष्ट करून सांगतो. श्लोक 9वा. कट्वं ललवणात्युष्ण तीक्ष्णरूक्षविदाहिनः, आहारा राजसस्येष्टा दुःखशोकामयप्रदाः. अर्थात कडू, आंबट, खारट, अतिउष्ण, तिखट, रुक्ष, नीरस व दाहक, तोंडाची आग करणारे असे व दुःख, शोक आणि रोग देणारे आहार राजस प्रकृतीच्या मनुष्याला आवडतात. तरी मारे उणे काळकूट तेणे माने जे कडुवट का चुनियाहुनी दासट आम्लहन. तर मारकपणाने मात्र उणे, बाकी काळकुटाच्या बरोबरीचे कडू किंवा चुन्याहुनी दाहक असून ते आंबट असते. कणिकीते जैसे पाणी तैसेची मीठ बांधया आणी तेतुलीच मेळवणी रसांतरांची. कणिक भिजण्यास जितके पाणी लागते तितकेच मीठ अवांतरही खारट जिन्नस त्यात मिसळणे. ऐसे खारट अपाडे राजसा तया आवडे उन्हाचे निमिषे तोंडे आगीची गिळी. याप्रमाणे अतिशय खारट पदार्थ राजस गुणाच्या मनुष्यास आवडतात आणि ऊन ऊन इतके खातो की केवळ तोंडाने अग्नी गिळतो. वाफेचिया सिगे वातीही लाविल्या लागे तैसे उन्ह मागे राजसू तो. ज्या पदार्थांपासून इतक्या वाफा निघतात की त्याजवर दिव्याची वातही लावता येईल असे ऊन पदार्थ राजस गुणाचा मनुष्य खावयास मागतो. वावदळ पाडुनी ठाये साबळू डहारला आहे तैसे तीख तो खाये जे घाये विणरूपे. वावटळीला मागे सारून पहारीच्या टोकांप्रमाणे प्रहार करणारे तिखट तिखट पदार्थ तो खातो किंवा ज्या योगाने जखम न पडता शस्त्राप्रमाणे वेदना होतात. आणि राखेहुनी कोरडे आंत बाहेरी एके पाडे तो जिव्हादंशु आवडे बहु तया. आणि राखेहून रुक्ष व अंतर्बाह्य कोरडे असलेले असे तोंडी लावणे त्याला फार आवडते. परस्परे दांता आदळू होय खाता तो गा तोंडी घेता तोषो लागे. जो पदार्थ खातेवेळेस दातांवर दात आदळतात इतके कठीण पदार्थ खातेवेळेस त्याला आनंद होतो. आधीच द्रव्ये चुरमुरी वरी परवडीजती मोहरी जिये घेता होती धुवारी नाके तोंडे. अगोदरच झणझणीत पदार्थ, त्यात त्यांना आणखी मोहरी लावावयाची, मग काय विचारता, त्यांचे सेवन केले असता नाकातोंडातून झिणझिण्या येतात. हे असो उगे आगीते म्हणे तैसे राईते पढिये प्राणा परवते राजसासी गा. हे तर राहूच द्या, पण जे अग्नीला मागे सारते असे रायते राजस गुणाच्या मनुष्यास प्राणापेक्षाही विशेष आवडते. ऐसा न पुरोनी तोंडा जिभा केला वेडा अन्न मिशे अग्नी भडभडा पोटी भरी. अशा प्रकारे काही खाल्ल्याने ज्याची तृप्ती होत नाही तो तोंड हातात धरलेला मनुष्य अन्नाच्या निमित्ताने पेटलेला अग्नीच पोटात घालतो. तैसाची लवंगा सुंठे मग भुई नासे जे खाटे पाणियाचे न सुटे तोंडोनी पात्र.
त्याचप्रमाणे लवंगा व सुंठ खाऊन त्यामुळे भुईवर गडाबडा लोळतो व तोंडचे पाण्याचे भांडे एकीकडे ठेवीत नाही. ते आहार नव्हती घेतले व्याधी व्याळ जे सुतले ते चेववावया घातले माजवण पोटी. तर हे अन्न नसून निजलेले व्याधीरूप सर्प जागे करण्याकरिता पोटात कैफच घालणे आहे. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.